तरुण मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. अशातच एका आजोबांनी मात्र चौऱ्याऐंशीव्या वर्षी आपला विवाह सोहळा थाटलाय. तिसऱ्यांदा या आजोबांनी लग्न करत तरुणांच्या तरुणांची हिंमतच वाढवली असं म्हणावं लागेल. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. तरुणांना आजकाल गेल्या अनेक वर्षापासून मुली मिळत नाही या परिस्थितीचा सामना करावा लागतो आहे. अशातच अमरावती जिल्ह्यातील आणि अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर या गावातील कुटुंब प्रमुख विठ्ठल खंडारे यांनी एका पासष्ट वर्षीय आजीबाईंशी आपला विवाह थाटलाय. चौऱ्याऐंशीव्या वर्षी लग्न केले, त्यामुळे गावातील आणि पंचक्रोशीतीलच नव्हे तर तालुक्यातील आणि अमरावती जिल्ह्यातील सुद्धा नागरिकांच्या तोंडी आता हा एकच विषय शिल्लक उरला आहे. मोठ्या प्रमाणात या लग्नाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होते आहे. तरुण मुलांना लग्नासाठी मुली सापडत नाहीत, अशातच आजोबांनी चौऱ्याऐंशीव्या वर्षी लग्न केल्याने मोठी चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होती आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व लोकसभेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी देखील आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन देखील प्रेस.